नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पश्चिम बंगाल विधानसभेच्या विशेष अधिवेशनात मंगळवारी ऐतिहासिक बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करण्यात आलं. बलात्काराच्या घटनेत पीडितेचा मृत्यू झाल्यास किंवा पीडिता कोमात गेल्यास दोषी असेल त्याला निकालानंतर 10 दिवसात फाशीच्या शिक्षेची तरतूद या विधेयकात आता करण्यात आली आहे. कोलकात्यातील RG car वैद्यकीय महाविद्यालयात शिकाऊ महिला डॉक्टरची बलात्कार करून हत्या करण्यात आल्याच्या घटनेनं देशभरात संतापाची लाट उसळली होती. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पंतप्रधान narendramodi यांना पत्र लिहून बलात्काऱ्यांच्या विरोधात कडक शिक्षेची तरतूद असलेला कायदा करण्याची मागणी केली. त्यानंतर पश्चिम बंगाल विधानसभेत ममता बॅनर्जी यांच्या सरकारनं अपराजिता महिला आणि मुले विधेयक 2024 हे नवं विधेयक मांडलं. हे विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूरही करण्यात आलंय. महिला आणि लहान मुलांवरील लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी आणलेल्या या विधेयकावर चर्चा करण्यासाठी 2 दिवसांचं विशेष अधिवेशनही बोलवण्यात आलं असून तपास यंत्रणांना बलात्कारांच्या गुन्ह्याचा तपास 21 दिवसात करण्याचं बंधनही ठेवण्यात आलंय. न्यायालयाच्या निकालानंतर आरोपीला 10 दिवसात फाशी देण्याची तरतूदही या विधेयकात आता करण्यात आली आहे. अपराजिता महिला आणि मुले विधेयक 2024 मध्ये पश्चिम बंगाल सरकारने नेमक्या काय तरतुदी केलेल्या आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विधेयकातील तरतुदी: बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या आरोपींना आजन्म जन्मठेपेची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. शिक्षेच्या कालावधीत गुन्हेगारांना पॅरोलही कधी मिळणार नाही. बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास आरोपीला निकालानंतर 10 दिवसात फाशी देण्याची तरतूद या विधेयकात करण्यात आली. बलात्काराच्या गुन्ह्याचा तपास 21 दिवसात पूर्ण झाला पाहिजे. वाढीव तपासाची वेळ आल्यास तर तो पोलीस अधीक्षक समकक्ष दर्जाच्या अधिकाऱ्याकडूनच केला जाईल. विलंबाचं लेखी कारण केस डायरीत नमूद करावं लागणार आहे. बलात्काराचे खटले जलदगती न्यायालयात चालवणार असल्याची तरतूदही या विधेयकात करण्यात आली आहे. पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे शिकाऊ डॉक्टरचा बलात्कार करून खून केल्यानं संपूर्ण भारतभर संतापाची लाट उसळली होती. हे प्रकरण थंड होतं न होतं तेच महाराष्ट्रात बदलापूर येथील एका शाळेत 2 चिमुरडींवर शाळेतील कर्मचाऱ्याने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. त्यामुळे महाराष्ट्रात मोठी संतापाची लाट उसळली होती. पश्चिम बंगाल सरकारने आणलेल्या अपराजिता विधेयकाबाबत नागरिकांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
ॲक्च्युली जो कायदा झालेला आहे, कायद्याचे उल्लंघन जास्त होतात. कायदे होतात, नेहमीच कायदे आणत राहतात, प्रत्येक वेळी कायदे होत राहतात, बनवत राहतात, त्याच्यासाठी आंदोलनं होतात. अशा बऱ्याच गोष्टी आता किती वर्ष आपण तेच बघतोय, पण ह्या कायदा हा टिकून राहील हे काय माहिती, 100% ह्याचा रिझल्ट मिळेल हे नाही माहिती. हा कायदा आलेला आहे तो चांगला आहे, पण तो अंमलात कधी आणणार? आता लिहिलंय 36 दिवस, 36 दिवसाच्या पुढे गेल्यावर काय होणार आपल्याला ह्यातलं काही माहिती नाही आहे. आणि परत तो किती दिवस टिकून राहणार हे सुद्धा आपल्याला माहिती नाही आहे. तर हे सगळं कायदे येत राहतात, जात राहतात, ह्याच्यावर परत काय म्हणतात त्याला, सोडचिठ्ठी दिली जाते. तसं न होता एखादा कायदा आलेला असतो तो ठाम आणि कायमस्वरूपी राहिला पाहिजे. महिलांना कधीच आरक्षण देत नाही, संरक्षण देत नाही, मग देतात काय? तर हे सगळं हे आम्ही ह्याच्यावर सगळं हे काढतोय बघा, त्या ह्याच्यावरच विषय आहे. आजकाल लहान मुली सेफ नाही आहेत, मोठ्या बायका सेफ नाही आहेत. आपण कराटे करतो, सगळं करतो, पण शेवटी का परत का येतात ह्या नराधमांना का शिक्षा होते? शिक्षा होऊच नाही मी म्हणते, कारण त्यांनी तसं करू नये, पण त्यांना कुठनं बुद्धी येते, काय होतं आपल्याला काही माहिती नाही. त्यांची मानसिक स्थिती खराब असते, मग ते आमच्यावर काय, आमच्यावर इन the sense लेडीजवर, महिलांवर त्रास होतो, त्याचा अन्याय होतो. तर ह्या गोष्टींचं जे काही आहे ते मूळ शोधून त्याच्यावर काही परिणामकारक योग्य कायदा किंवा जे काही संरक्षण असेल ते व्हावं अशी माझी इच्छा आहे. कारण कायदे भरपूर होत राहतात, येत राहतात, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. मग परत दुसरं कोणतरी येतं, परत हा येतो, तो येतो. तर तसं न होता कायमस्वरूपी ठामपणे त्यावर उपाय होणं गरजेचं आहे.
नक्कीच असावा. महिला ही महिला आहे, ती पश्चिम बंगालची असू दे, महाराष्ट्राची असू दे किंवा कुठल्याही राज्यामधली असू दे. आणि मला असं वाटतं उशिरा जाग आली, थोडी लवकर जाग आली असती तर कायद्याचा वचक बसला असता, गुन्हेगारांनी ही डेअरिंग करायला त्यांचं हे नसतं, विचार झाला नसता. आज त्यांच्या घरामध्ये सुद्धा आया बहिणी नाही आहेत का? एका आईच्या पोटी त्यांनीसुद्धा जन्म घेतलेला आहे. आपण शेजारी पाजारी लहानपणापासून वाढत असतो. ही विकृती जी वाढत चाललेली आहे, ही विकृती थांबवण्यासाठी हा कायदा खरंच खूप चांगला आहे आणि हा लवकरात लवकर सगळ्या सर्वानुमते तो अस्तित्वात यावा.
महाराष्ट्र सरकारने पण पुढाकार घ्यावा यासाठी.
नक्कीच घ्यावा आणि नक्की म्हणजे तो अंमलातही आणावा, नुसताच आणून उपयोग नाही, ही गोष्ट अंमलातही आणावी. नक्कीच या गोष्टीची शहानिशासुद्धा झाली पाहिजे. पण बलात्कार होतो ही घटना तर खरी आहे, परंतु ज्या घटना 18 वर्षानंतर होतात ह्या बारकाईने सुद्धा पडताळून पाहाव्यात अशी माझी विनंती आहे.
आत्ताच काही दिवसापूर्वी पश्चिम बंगालमध्ये जे जसा की 36 दिवसांच्या आत वगैरे जे महिलांवर अत्याचार करतात त्यांना शिक्षा करावी असे कायदा तयार केला आहे. तसंच महाराष्ट्रातही केला तर अजून चांगल्या रीतीने महिला अत्याचार रोखले जाऊ शकतात. जसं की काही अदर स्टेट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं ते महिला अत्याचार चालू आहेत, तर ते अत्याचार रोखण्यासाठी नक्कीच मदत होईल. असं जर महाराष्ट्रात कायदा बनवला तर पब्लिक अजून अवेअर होईल आणि त्याबाबत जास्त आणि सोशली पण आपण अवेअर असायला पाहिजे, जे की लोक नाही राहत आणि कंट्रोलमध्ये पण असायला पाहिजे. आणि त्यासोबतच सरकारने पण असे कायदे बनवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे.
छोट्या छोट्या महिलांवर जो अत्याचार होतोय ना साहेब, त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. म्हणजे ज्या व्यक्तीवर अशी कडक जर कारवाई झाली तर ह्या पुढील काळामध्ये कुठलीही व्यक्ती ह्या समाजात, ह्या ग्रामीण भागात असं उग्रकृत्य कोणत्याच महिलेशी करणार नाही.
महाराष्ट्रात पण पश्चिम बंगालसारखा कायदा असायला हवा का?
महाराष्ट्रात पण पश्चिम बंगालसारखा कायदा असायला हवा.
महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराविरोधात पश्चिम बंगाल सरकारनं अपराजिता महिला आणि मुले विधेयक 2024 हे विधेयक आणून बलात्कार रोखण्यासाठी कठोर तरतूद केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात होत असलेल्या महिलांवरील अत्याचाराविरोधात महाराष्ट्र सरकार याच विधेयकाच्या धर्तीवर कठोर विधेयक आणतं का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.